नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील नरखेड स्टाईल या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे. आज शनिवार आहे आणि नरखेडचा बैल बाजार हा संपूर्ण भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता सकाळचे अकरा वाजलेले आहे. तर मित्रांनो, आज मार्च महिन्याची एक तारीख आहे आणि नरखेडचा शनिवार बाजार हा संपूर्ण भरलेला आहे. सकाळचे अकरा वाजलेले आहे. तुम्हाला दाखवतो आहे आज सर्व शेतकऱ्यांच्या जोड्या आज मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या त्याची किंमत काय सध्या, ठीक आहे, कमी जास्त किती होणार. आधी तुम्ही हा नजारा पाहून घ्या नरखेडच्या बैल बाजाराचा. चला तर काही शेतकऱ्यांशी आपण भेटूया. तर मित्रांनो, नरखेडच्या बैल बाजारामधल्या जोड्या तुम्ही पाहू शकता. चला तर आपण जोडी मालकाशी बोलूया, काय बैलजोडीची किंमत ठेवलेली आहे, काही कमी जास्त होणार की नाही, बैल किती जाती आहे. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
निलेश गजभिये, मालेगाव,
निलेश गजबी. कुठले? मालेगाव पांढुर्णा.
पांढुर्णा.
ही जोडी तुमची आहे का?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता, आधी तुम्हाला मी बैलजोडी दाखवत आहे. बैलजोडीचा रंग रूप उंची पाहून घ्या, बैल बैलजोडीचे शिंग पाहून घ्या. ठीक आहे, बघा शेतकरी असाल तुम्ही, ठीक आहे, तुमच्या शेतामध्ये तुम्हाला बैलजोडीची आवश्यकता असेल एकदा नक्की भेट द्या. चला तर शेतकऱ्याशी आपण विचारूया काय जोडीची किंमत ठेवली आहे. भाऊ, जोडीची किंमत काय ठेवलेली आहे?
पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये. कोणी मागितली का आधी?
हो, मागितली ना.
कितीला?
पासष्टची.
पासष्टला.
हो.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
आई म्हटलं सत्तर आले देऊ.
सत्तर फायनल आहे का?
फायनल.
पंच्याहत्तर सांगायचे, म्हणजे व्यापाराची वेळेस कमी जास्त होईल.
हो.
ठीक आहे. कामाची गॅरंटी आहे का?
फुल गॅरंटी.
काय काय खायला घालता जोडीला?
त्याला भुसा, मक्का,
भुसा, आणखी मक्का, तुरी, सरकी ढेप, म्हणजे सर्व गावरानी माल. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी नीरज गजभिये मालेगाव पांढुर्णा यांची बैलजोडी पासष्ट हजाराला मागितली आहे, पण शेतकरी या ठिकाणी नाखुश आहे. नरखेडच्या बैल बाजारामध्ये त्यांनी जोडी आणलेली आहे. सत्तर हजार फायनल म्हणतात. आता सर्वांची नजर या बैलजोडीला लागलेली आहे, बघूया काय सौदा होते तो. नरखेडच्या बैल बाजारामध्ये वेगवेगळ्या जातीच्या या ठिकाणी जोड्या आलेल्या आहे, पाहू शकता तुम्ही. भाऊ, जोडी किती जाती आहे?
शेलकर.
शेलकर आहे. कामाची गॅरंटी आहे ना?
कामाची गॅरंटी.
ठीक आहे. तर मित्रांनो पंच्याहत्तर सांगायची आहे, पासष्टला मागितली म्हणतात. आणि या ठिकाणी शेतकरी सध्या नाखुश आहे. सत्तर हजार रुपये त्यांनी सांगितलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सत्तरच्या कमी द्यायची नाही, एक एक रुपयासुद्धा कमी होणार नाही. तुम्ही पाहू शकता, शेतकरी असाल तर नक्की या, एकदा भेट द्या. तुमचं जर या नरखेडच्या बैल बाजारामध्ये येणं झालं नाही तर नीरज भाऊ गजबे यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळवतो आहे. बघा बैलजोडी बघा तुम्ही.